आमद्या असा एरिया आहे जो थोडा डेंजर झोन मध्ये जातो. पूर्वी आम्ही ते कपडे म्हणजे बायका पूर्ण सगळ्या कपडे धुवायला यायच्या, वाडीतल्या नाही सगळ्या गावातल्या यायच्या.
आमच्या वाडीतल्या
हा, पण हळूहळू नंतर आहे ना तो स्पॉट एक डेंजर झोन मध्ये गेला.
ए तुडू नका रे. इकडून जायचं, इकडून जायचं.
तो कोकणात तुम्हाला माहिती आहे की भूतांची जास्त संख्या आहे असं म्हटलं जातं.
नको तिथे काय घुसली तर.
ऍक्च्युअल मध्ये अजून तरी आम्हाला भूतं दिसली नाहीयेत. तर तो एरिया आहे तो आमदा आमचा, तो तुम्हाला दाखवतो.
अभ्या तर भूताच्या ते आम्ही एक दिवस रात्री बसून सांगू.
आमद्यावरती खूप साऱ्या स्टोरी आहेत भूताच्या. तुम्हाला एक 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 करून तुम्हाला सांगेन मी. पण काय होतं माहितीये, तुम्ही जर आरवलीतून गेलात कधी तर आरवलीच्या पुलावरनं जेवढे लोकांनी जीव दिलाय ते ह्या एरियात येऊन अडकतात.
तेवढे आमच्या इथं म्हणजे तिथं आमच्या इथं बांध नाही असं धरलेलं, तुम्हाला दाखवतो आता वेळ
हा, तुम्हाला दाखवतो तो एरिया, म्हणजे तुम्हाला समजेल की आरवलीच्या पुलानंतरचं पहिलं बांधण तिथे येतं, तिथं जीव देणारा जो पुलावरून आहे तो तिथेच अडकतो.
ना. तो तिथंच अडकतो आमची इथे.
आणि अशा दोन तीन घटना घडून गेलेल्या आहेत आणि ते मग झपटवतात, मग अंगात येतं वगैरे असे प्रकार भरपूर झाले.
<laughs> हो येत भरपूर.
खाली काय तरी बांध.
चला येतात अभ्याने येतात सर्व.
अरे याला मी मागून आलो मग तुला सांगितलं चप्पल आण म्हणून.
काय काय जण बिना चपला झालाय.
हा आमचा होम ग्राउंड आहे, होम ग्राउंड.
हे मैदान
पण इथे एवढं क्रिकेट खेळलं ना, एवढं कधी खेळलं नसेल. आता पाठी नदी बघा, नदीचा व्ह्यू बघा, नदीचा व्ह्यू दाखव, उलटा फिरव.
तेव्हा मी लहान होतो ना. काय स्वॅग आहे.
व्हिडिओच्या नावात खाली झाली.
गेलो होतो आता.
पाणी भरपूर आहे रे.
जबरदस्त पाणी आहे, जबरदस्त पाणी पण आहे रे. आता पाऊस पण वरती धरलाय मित्रांनो, तरी पण आम्ही ब्लॉक काढण्यासाठी आलो इकडे.
तुम्हाला पा पाण्याच्या याच्यातून आवाज येतो की माहित नाही. तो पाठीमागे तुम्हाला बांध दिसतोय का? हे अजून वर जात नाही.
नाही की जाणार.
हा, हे पाठीमागे आहे ना, हा बांधण आहे असं नदीला पूर्ण आडवा आहे पूर्ण, त्या तिकडे नदी पूर्ण नदीला.
पूर्ण असा दगडीचा बांध आहे,
तर जेवढे वरून वगैरे काही कोणी उडी मारली, जीव दिला तर इथे येऊन अडकतात. त्याच्यामुळे काय होतं माहितीये, इथला एरिया आहे ना थोडा भुताटकीचा वगैरे असा झालेला आहे.
डेंजर असा रेड झोन म्हणता येईल आपल्याला.
आणि इथून पुढे थोडं आमचं स्मशानभूमी आहे, त्याच्यामुळे हा नाही तिकडे नाही जायचं आपल्याला.
ते पण दाखवतो तुम्हाला.
मुर्दे
काय करवायला आलो होतो
काय करायला
टोका लावायला नाही आले ते बघा मित्रांनो. गडदा
तरी भाजी आहे भारंग्याची. तर ही भाजी आमच्याकडे खूप फेवरेट आहे या पावसाच्या मोसम मध्ये. पाऊस आलेला आहे आणि आम्ही आता झाडाखाली आसरा घेतलेला आहे. आणि आमचा सम्या तिकडे अजून उभा आहे, उघडा बंबुडा, आणि खाली मेल्यान चप्पल घालून नाही आलाय अजून पायात.
बिना चप्पलचा पडलेला आहे आव्या, आव्या पडलेला आहे मित्रांनो, एक नंबर पडलेला आहे आव्या.
व्हिडिओ चालू केलेच नाही.
आणि ते बघा तिकडं आमचं स्मशान आम्ही बांधलेलं नाही. काय चल
चिपळूण तालुक्यातलं आमचं हे शेवटचं गाव आहे, मुंबई गोवा हायवेवरचं, रत्नागिरी साईडला जाताना. आणि तिकडची साईड आहे ती संगमेश्वर तालुका, म्हणजे ही बॉर्डर आहे, ही जी नदी आहे ना ती बॉर्डर आहे. आणि तुम्हाला अजून गोष्ट सांगतो, इथं पाठीमागे तुम्हाला माहित नसेल प्रथमेश लगाडेचं घर आहे. तर आता आम्ही घरी जातोय, जवळजवळ किती वाजले?
आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे आमचा.
सहा सव्वा सहा झालेत. आता आम्ही घरात जातोय, पण मजा आली. इथलं जे निसर्ग आहे ना, निसर्ग,
निसर्ग एक नंबर, खूप सुंदर.
मला वाटतं आपलं घर सोडावं आणि इकडे येऊन राहावं, मस्त शांततेत रे. ही शांतता आहे ती सिटीत नाही भेटत आम्हाला कधी आयुष्यात. आणि आम्ही एवढं सगळं सोडून तिकडे मरायला जातो. काय कमवायला?
पैसा, Money is coming back.
पैसा. आता आपण चाललोय गोंडातून.
चिखल नाही खाली.
हा, स्वच्छ पाणी आहे.
पाणी बघा इकडनं वरून येते.
सीन कोणाकोणाला आठवतोय? ये इथे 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 एक सीन सांगतो मित्रांनो. इथे ना एक साम्या सीन सांगतो इथला, आणि आम्ही इथंच म्हणजे लाईव्ह लोकेशनला सीन सांगतोय, लाईव्ह लोकेशनला.
आणि तोच आम्ही आज आपल्या बरोबर आहे.
साम्या काय झालं होतं त्या दिवशी?
तिथं आम्ही आलो होतो चिरपळासाठी.
चिरपल,
तिची जे
हे बघा इथं लागलेत पण
हा चिरपल,
बटामध्ये आपण यूज करतो ना, त्या बटासाठी आम्ही चिरपळ इथे यूज करण्यासाठी आलो होतो.
हा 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 थांब.
इथे चिरपळाचं झाड होतं, त्या झाडासाठी आहे ना इथे आम्ही चिरपळ काढण्यासाठी आलेलो.
तोडला नाही आता.
हम्म
मी होतो, अजित होता, मिल्या होता आणि आम्ही ते चिरपळ काढण्यासाठी आलेलो.
आणि मिल्या होता ना. हा
त्या असताना तिथे बाहेर ना कसा कुठला तरी वेगळाच आवाज यायला लागला. आम्ही
हम्म ह्या चोंड्यातनं प प
आम्ही ह्या चक्क या चोड्यातून चप्पल
पहिले इथं भीती होती.
सोडून सगळं सगळ्या शेतातून आम्ही सगळं तिघं पण धावतोय. एवढी आमची उदास झाली ना की आवाज अरे
आवाज कसा येत होता बरं? आवाज कसा येत होता? कसा पण येत होता, कसा येत होता आवाज?
हे बघा इथं चिरपळ आहे.
हे बघा, याला चिरफळाचं फळ म्हणतात.
आम्ही ह्या चिरपळीसाठी आलेलो.
हे चिरफळासाठी आलं, हे बटात वापरतात.
चिरपळाचं फळ.
हे दाखव, आबेन काढला ना.
हे चिरपळाचं फळ
हा, सुकून आहे ना,
हा,
हा
हे भातात टाकतात, भाताला कीड नाही लागत ह्या फळामुळे. आणि फळाचा खूप यूज केला जातो, औषधी पण आहे
औषधी
औषधी वनस्पती आहे.
खूप सारं. आम्ही लहानपणी शाळेत जाताना हे
मी पण दाखवतो.
शाळेत जाताना लहानपणी आम्ही शेतातून जाताना आम्ही भिंगरी ही अशा प्रकारे ह्याची पानं काढून
भरपूर ट्राय करायचो, भरपूर म्हणजे भरपूर. हे मला पण करायचे, मला पण करायचे. ए कोणाची चांगली होते बघूया.
खालचं पान नाही का?
कोणाची चांगली तर
कोवली नाही, लय जुनी आहे,
जुन आहे बघा, ही अशी घ्यायची आणि अशी फिरवायची.
जून आहेच नाही.
आब्याची रन, आब्याची
पडली.
आब्याची पडली.
सक्सेसफुली रन झालेली आहे.
आबे एक मिनिट पण नाही टिकला. हा बघा साम्याचा स्टॅमिना बघा.
ओ हो, एक मिनिट, आता मी आता मी आता मी
हा मुकेश अजिबात नाही फिरणार आता. मुकेश आता लय मोठं केलं नाही.
मोठा झाला आता, लय मोठा झाला बघा.
छत्री
छत्री
अरे उलटा धरलास, उलटा धरलास.
नाही फिरत ते आता बघा, स्टॅमिना मोडला त्याचा
या हे बघा, हे बघा, बिंदास. आमच्या कोकणात आहे ना भरपूर काही दाखवण्यासारखं तुमच्यासाठी,
भरपूर.
दाखवाल तेवढं थोडं आहे.
पण ते ना आम्हाला नीट माहितीच नाही त्या गोष्टींबद्दल, असं झालंय.
तिला काय म्हणतात सांगा आधी.
हा, ही कवाडी, ही मित्रांनो कवाडी आहे.
ही कवाडी.
आणि म्हणजे कवाडी म्हणजे थोडक्यात एखादी कुंपण केली ना की तिला डोर असतो, डोर म्हणजे दरवाजा असतो, तर झाडांच्या फांद्या वगैरे वापरून बनवलं जातं आणि दरवाजा म्हणून त्याचा यूज केला जातो, त्याला कवाडी म्हणतो आम्ही.
कवाडी आत्मा आत आतमध्ये जायला. हो. हा.
तर आता ते संपुष्टात आले पूर्णपणे. ही आता कुठली तरी राहिलेली एक जुनी कवाडी आहे आता, कारण असल्या कवाड्या कोण वापर प- प- आता कुंपणच कोण करत नाही यांचे, साधं डायरेक्ट तारे फेन्स फेन्स बांधतात.
जुनी राहिले. वापरा. कुंप डायरेक्ट बेडच टाकतात.
हे दाखव, हे बघ झालं.
हा का फुटलं.
डायरेक्ट एंडिंग. इकडे दाखव आम्हाला पण. बाय.
व्लॉग व्लॉग आम्ही संपवतो इथं.
Vlog ending. ए म्हातारे, ओ म्हातारे,
मग
ए इकडे बघ ना.
ए म्हातारे इकडे बघ. हाय कर, हाय कर, हाय.
हा बघा इथे इथे इथे.
हा तिथलं लाकूड घे, पेटकं लाकूड घे, दांडका मार त्यांच्यावर एक.
काय काय काय
व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ बनवतात.
म्हातारे काय करतोय भाकरे?
भाकऱ्या चालल्या तिथं, भाकऱ्या. आजीबाई आमची भाकऱ्या भाजतायत.
हम्म.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब
सकर पकर, सकर
सबस्क्राईब म्हणतोय.
subscribe subscribe
पकर करा.
subscribe करा.
करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सर्वांना. धन्यवाद.
ओके.